पश्चिम रेल्वेच्या सफाळे स्थानकाजवळ 23 जानेवारी रोजी एक धक्कादायक घटना घडली. माकणे गावातील 16 वर्षीय विद्यार्थिनी वैष्णवी रावल हिचा ट्रेनच्या धडकेत दुर्दैवी मृत्यू झाला. ती इयत्ता 10वीचे शिक्षण घेत होती आणि कानात इयरफोन घालून रेल्वे रूळ ओलांडत असताना गुजरातकडे जात असलेल्या राजधानी एक्सप्रेसने तिला धडक दिली. या अपघातामुळे वैष्णवीचा जागीच मृत्यू झाला. या घटनेने जिल्ह्यात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. माकणे गावाच्या परिसरात पश्चिम रेल्वेचा रूळ ओलांडण्यासाठी पादचारी पुलाचा अभाव असून यामुळे स्थानिक नागरिक आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने धोकादायक पद्धतीने रूळ ओलांडतात. विशेषतः विद्यार्थ्यांचा मोबाईल फोन आणि इयरफोनचा वापर अधिक असल्याने येणाऱ्या गाड्यांचा आवाजाकडे दुर्लक्ष होतो आणि यामुळे अनेक वेळा असे अपघात घडतात. वैष्णवीच्या मृत्यूच्या पार्श्वभूमीवर पश्चिम रेल्वे प्रशासनाने स्थानिक रहिवाशांच्या मागणीला मान देऊन रूळ ओलांडण्यासाठी पादचारी पूल तयार करावा, अशी मागणी आता जोर धरू लागली आहे. तसेच विद्यार्थ्यांमध्ये इयरफोन वापरण्यामुळे होणाऱ्या अपघातांबाबत जागरूकता वाढण्याची आवश्यकता आहे. स्वयंसेवी संघटना, पोलीस विभाग आणि शालेय संस्थांनी विद्यार्थ्यांसाठी समुपदेशन आणि जागरूकतेच्या कार्यक्रमांची आखणी केली पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या अपघातांचा टाळाव होईल.